नमस्कार मंडळी, मी दीपाली Swamideep Kitchen या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. चपाती भाजी खायची म्हटलं की लहान मुलांच्या जीवावर आल्यासारखं होतं. बघता क्षणी नाकतोंड मोडतात. त्यांच्यासाठी खास आजची रेसिपी आहे. करायला सोपी आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चार बटाटे घेतलेले होते, पण एक किडका निघाला म्हणून तीन बटाटे घेतलेले आहे. आतून किडके आहे का नाही ते बघण्यासाठी मी बटाट्याचे दोन भाग केलेले आहे आणि असे कापलेले बटाटे कुकरमध्ये लवकर शिजतात. मी बटाटे धुवून घेतलेले आहे. आता मी शिजवून घेते. इथे मी कुकरमध्ये एक तांब्या पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये बटाटे घालते. आता मी कुकरला झाकण लावून घेते. इथे मी गॅस चालू करून घेते, त्यावर कुकर ठेवते. बटाटे शिजण्यासाठी दहा मिनिट लागतील, तोपर्यंत मी पीठ मळून घेते. इथं मी पीठ मळण्यासाठी परात घेतलेली आहे. आता मी त्यामध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेते. हे बघा, ही दुसरी वाटी आहे. दोन वाट्या आपण इथे पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालून घेते. चिमूटभर ओवा घालते. ओवा हातावर क्रश करून घ्यायचा आहे. आता मी पिठामध्ये दही घालून घेते. अर्धी वाटी दही आहे. दही घातल्यामुळे पराठा मऊ होतो. हो, आज मी छोट्या मुलांचा आवडीचा चीज आलू पराठा बनवते. हे बघा, दह्यामध्ये छान पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. आता मी पाणी घालून पीठ मळून घेते. पीठ मळताना जास्त सैलसर नाही मळायचं, पीठ आपण घट्टसर मळणार आहोत, त्यामुळे बटाट्याचं स्टफिंग छान बसतं. मी एक चमचा तेल पिठावर घालून घेते आणि थोडंसं तेलामध्ये मळून घेते. आपल्याला पीठ घट्टसरच ठेवायचं आहे, जास्त सैल होऊन द्यायचं नाही. हे बघा, छान असं मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ इथे छान आता मळून झालेलं आहे.
बघा, घट्टसरच आहे पीठ. आता मी एका वाटीमध्ये काढून ठेवते. आता मी मसाला काढून घेते, तोपर्यंत पीठ छान मुरेल. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सहा हिरव्या मिरच्या घालून घेते. एक इंच अद्रक घालते. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालून घेते. तीन ते चार कोथिंबीरचे देठ घालून घेते. अर्धा चमचा जिरं घालून घेते. आता मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. वाटलं तर थोडंसं पाण्याचा वापर करा, म्हणजे बारीक पेस्ट होईल. हे बघा, एवढी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता मी एक मीडियम साईजचा कांदा कापून घेते. कांदा कापताना मात्र कांदा हा बारीक चिरून घ्यायचा आहे, जेणेकरून तेलामध्ये लवकर भाजेल. हे बघा, कांद्याच्या मी सर्व साली काढून टाकलेले आहे आणि वरचंही तोंड काढून टाकलेलं आहे. आता मी बारीक चिरून घेते. स्क्वेअरमध्ये कांदा कापून घ्यायचा आहे, एकदम बारीक चिरून घ्यायचा. हे बघा, एवढा बारीक चिरून घ्यायचा आहे. इथे माझा कांदा कापून झालेला आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर कापून घेते. हे बघा, इथे माझी कोथिंबीरही कापून झालेली आहे. आता मी बटाटा शिजला का नाही ते बघते. इथे मी कुकरचं झाकण काढून घेते. आता मी चमच्याच्या साहाय्याने बटाटा पाण्यातून काढून घेते आणि शिजला का नाही बघते. गरम असल्यामुळे मी लगेच हात लावत नाही, त्यामुळे ते सुरी घालून बघते. सुरी जर लगेच गेली तर समजायचं की बटाटा शिजला. हे बघा, बटाटा चांगला शिजलेला आहे. आता मी बटाटे एका वाटीमध्ये काढून घेते. आता मी बटाट्याची साली काढून घेते. साली पटपट निघतात आहे गरम असल्यामुळे. संपूर्ण बटाट्याची साली मी काढून घेते.
सगळ्या साली काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, सगळ्या बटाट्यांच्या साली मी काढून घेतलेल्या आहे. आता मी हातानेच मॅश करून घेते. बटाटा छान पुरणासारखा शिजलेला आहे, लवकर मॅश झाला. असा कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे एकदम बारीक होऊन जाईल. आता मी गॅस चालू करते. त्यावर कढई गरम करायला ठेवते. कढई गरम झाल्यावर दीड चमचा तेल घालून घेते. हे बघा, कढई इथे गरम झालेली आहे. आता मी दीड चमचा तेल घालून घेते. तेल थोडंसं गरम करून द्यायचं आहे. हे बघा, तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता मी त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेते. हे बघा, मोहरी तडतडली. आता कढीपत्ता घालून घेते. कढीपत्त्याची पाने तेलामध्ये कडक करून घ्यायची आहे. गॅसची आच मंद ठेवायची. आता मी एक कांदा घालून घेते. आपण बारीक कापून घेतलेला होता. कांदा ब्राऊन रंगाचा करायचा नाही, त्याचा फक्त कच्चापणा घालवायचा आहे. आता चमच्याने तेलामध्ये छान एकत्र करून घेऊया. हे बघा, कांद्याचा कच्चापणा गेलेला आहे. आता तेलामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालून घेते. अर्धा चमचा हिंग घालून घेते. आता सर्व मसाले चमच्याने तेलामध्ये एकत्र करून घेते आणि छान परतून घ्यायचं आहे. आता मी तेलामध्ये वाटलेले वाटण घालून घेते. हे बघा, तेलामध्ये सर्व वाटण मी काढून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तेल आणि मसाला एकजीव झाला पाहिजे. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घेऊन भांडं धुवून ते पाणी मसाल्यामध्ये घालून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला छान पाण्यात शिजतो.
आता चमच्याने एकत्र करून घ्यायचा आहे. हे बघा, मसाला इथे छान शिजलेला आहे. आता त्यामध्ये मॅश केलेला बटाटा घालून घेते. मसाला छान एकत्र करून घ्यायचा. आता मी बटाट्यामध्ये एक चमचा मीठ घालून घेते. आता मीठ संपूर्ण बटाट्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे चमच्याने. छान मसाला परतून घ्यायचा. आता मी वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते. आता मी कोथिंबीर सर्व मसाल्यामध्ये एकत्र करून घेते. हे बघा, बटाट्याचं स्टफिंग छान झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि कढईवर झाकण ठेवते. थोडा मसाला गार झाला की मग पराठा करून घेते. आता मी पिठाचा गोळा घेते. थोडा मोठा घ्यायचा आहे. थोडं कोरडं पीठ लावून घेते, म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही आणि वाटी छान करता येते. इथे वाटी करून घेतलेली आहे. त्यामध्ये बटाट्याचे स्टफिंग भरून घेते. बटाट्याचे स्टफिंग व्यवस्थित भरल्यावर त्यामध्ये मोझरेला चीज भरून घेते. आणि पिठाचं तोंड बंद करून घेते. हे बघा, स्टफिंग आतमध्ये सारायची आणि पिठाचं तोंड व्यवस्थित वरच्या बाजूने घ्यायचं आणि तसंच सावकाशपणे बंद करून घ्यायचं आहे. हे बघा, मी दाखवते त्या पद्धतीने. पिठाच्या गोळ्याला कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि भाकर थापतो तसं हलक्या हाताने थापून घ्यायचं. त्यामुळे बटाट्याचं स्टफिंग बाहेर येत नाही, संपूर्ण पिठात व्यवस्थित पसरतं. हे बघा, व्यवस्थित पसरलेलं स्टफिंग. आता आता मी लाटण्याने सावकाश लाटून घेते. अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे, म्हणजे पराठा व्यवस्थित गोल आणि बटाट्याचं स्टफिंग बाहेर येत नाही. हे बघा, इथे माझा पराठा लाटून झालेला आहे. आता मी तव्यावर घालते. इथे मी तवा गरम करायला आधीच ठेवला होता. छान गरम झालेला आहे. तव्यावर बटर घालून घेते. आता मी पराठा तव्यावर घालून घेते आणि दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, मी आता चमच्याने पलटी मारून घेते पराठ्याला. बटाट्याचं स्टफिंग चमच्याला चिकटते, मी हाताने करून घेते. हे बघा, हाताने मला व्यवस्थित जमलेलं आहे. आता दोन्ही बाजू व्यवस्थित छान भाजून घ्यायचे आहेत. आता पराठ्यावर बटर टाकून घेते आणि बटर सगळीकडे पसरवायचं आहे. हे बघा, सगळीकडे बटर पसरून घेतलेलं आहे. आता खालची बाजू वरची बाजू अशी दोन्ही बाजू छान भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे किती छान चीज आलू पराठा तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने सगळे पराठे करून घ्यायचे आहे. इथे माझा दुसरा पराठा लाटून झालेला आहे. आता तव्यावर बटर घालून घेते. बटर सगळीकडं पसरून घ्यायचं आहे तव्यावर. आता मी पराठा घालून घेते तव्यावर. सगळीकडे पराठा फिरवायचा आहे हाताने, म्हणजे प-, पराठ्याला व्यवस्थित बटर लागेल. आता पलटी मारून घ्यायची. हे बघा, खालची बाजू छान शेकलेली आहे. दोन्ही बाजू आपण छान भाजून घेणार आहोत. हे बघा, बटर घालायचं आणि सगळीकडे पसरून घ्यायचं तव्यावर. हे बघा, ह्या पद्धतीने ह्याच पद्धतीने आपण सगळे पराठे करून घेणार आहोत. आजची चीज आलू पराठ्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला लगेचच दिसेल.